shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या बदलीमुळे रिक्त झालेल्या जागी शासनाने नव्या नियुक्त केलेले जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी आज प्रभारी जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांच्याकडून पदभार स्वीकारलाय. अहिल्यानगर मनमाड महामार्गावरील गीते पाटील मंगल कार्यालयाजवळ चोरट्यांनी चार लाख सतरा हजार रुपये रोख रक्कम चोरली. ही घटना एक मार्च रोजी सायंकाळी सहा ते तीन मार्च रोजी सकाळी दहा वाजेच्या दरम्यान घडली. M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरातील माळीवाडा परिसरातून सत्तर हजार रुपये किमतीची हातगाडी चोरट्यांनी चोरली आहे. चार मार्च रोजी दुपारी तीन ते सहा मार्च रोजी सकाळी साडेनऊ वाजेच्या दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आलिम जफार शेख यांनी फिर्याद दिली आहे. M I D C police ठाण्याच्या हद्दीत बाबळगाव रस्त्यावर नांदगाव शिवारात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांना पकडलंय. बुधवारी रात्री एक वाजून पंधरा मिनिटांनी ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी तिघांना ताब्यात घेण्यात आले असून सुमारे चौदा लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. शहरात केंद्र शासनाच्या अमृत अभियानांतर्गत योजनेअंतर्गत भुयारी गटार योजना व मलनिस्सारण प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झाले आहे. याची चाचणी सुरू झाली असून ती अंतिम टप्प्यात आली आहे. लवकरच ही योजना कार्यान्वित करण्यात येणार आहे. तसेच शहराच्या उपनगर भागांसाठी नव्याने दुसऱ्या टप्प्यातील भुयारी गटार योजना राबविण्यात येणार आहे. याचा सहाशे सतरा कोटी रुपये खर्चाचा आराखडा तयार करण्यात आला आहे, अशी माहिती आयुक्त यशवंत डांगे यांनी दिली आहे. दरम्यान ड्रेनेज लाईनसह आणखी एका मलनिस्सारीकरण प्रकल्पाचा समावेश करण्यात आला आहे. लवकरच हा आराखडा राज्य शासनाकडे पाठविण्यात येणार असल्याची माहिती डांगे यांनी दिली आहे. शहराची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.